एक अत्यंत चांगली बाब आहे की त्यांनी आष्टी ग्रामीण रुग्णालयाच्या परिसरात एक पशुपक्ष्यांसाठी अन्नधान्याची सोय केलेली आहे आणि ग्रामीण रुग्णालयातच नव्हे तर त्यांनी पंचायत समिती किंवा आष्टी शहरात बऱ्याच ठिकाणी त्यांनी हे उपक्रम राबवलेला आहे. ही एक चांगली गोष्ट आहे की मुक्या प्राण्यांना, पक्ष्यांना हे खायला व्यवस्थित भेटते. उन्हाळ्याच्या दिवसात तर हे अतिशय प्रभावी आहे, त्याबद्दल त्यांचे आभार. नाही, आता हे बीड जिल्हा पाहायला गेलं तर हा एक दुष्काळग्रस्त एरिया म्हणूनच पाहिला जातो. इथं पाण्याची कमतरता तर आहेच, त्यामुळे मुक्या प्राण्यांना हे पाणी भेटतंय, ही ते सुविधा राबवली जाते, हे अत्यंत चांगलंच आहे.
महेश मुरकुटे हे सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि आष्टी शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी 5 वर्षापासून ते पशुप्राण्यांना चारा, पाण्याची व्यवस्था करतात. तर हे असे उपक्रम बऱ्याच जणांनी सगळ्यांनीच राबवलेले चांगले असतात, कारण की उन्हाळ्यामध्ये कसं पाण्याची कमतरता असते, पशुपक्ष्यांना इकडे तिकडे जावं लागते, सावली भेटत नाही. त्या दृष्टीने हा उपक्रम खूप चांगला आहे आणि प्रत्येकानेच हे सोय सुविधा केली पाहिजे.
हे गेल्या 5 वर्षापासून मी करतो. मला पक्ष्यांची आवड आहे आणि मुख्य प्राण्यांची आपल्या सगळ्यांना आवड पाहिजे. आणि सिव्हिल परिसर यासाठी करतो की सिव्हिलमध्ये जरी मी नसलो तरी डॉक्टर, नर्स किंवा वॉर्ड बॉय, कंपाऊंडर हे स्वतः काळजी घेतात आणि सिव्हिल परिसरात बाहेरगावचे लोक येतात, ते पाहतात, ते पाहून त्यांच्या गावात पण हे करतात प्रयोग. आज सकाळीच 3 जणांनी इथून घेऊन गेले ते हे डबे की आमच्या घरी आम्हाला लावायचे म्हणून. म्हणजे असे चांगल्या मेसेज इथून बाहेर पडतो म्हणून इथं आवर्जून दरवर्षी करतो. त्यावर्षी तहसील, पंचायत समिती, नगरपंचायत व इकडं फॉरेस्टमध्ये पण ठेवले आहेत डबे. आज जवळजवळ 80 डब्याचं नियोजन केलं आहे. मला या क्षेत्रात आवड आहे आणि कसं आहे, माणसांना तर कुणी पाहतं, माणूस बोलू शकतो की मला चारा द्या, मला जेवण द्या, पाणी द्या, पण पक्षी बिचारे काही बोलू शकत नाही. आणि सगळ्यात मोठा धर्म जर कोणता म्हटला तर रुग्णसेवा आणि मुख्य जनावरांची सेवा, यापेक्षा मोठा धर्म कोणताच नाही जगामध्ये. तर हे मी 5 वर्षापासून करतो आणि इथून मला भरपूर सपोर्ट भेटतो सगळ्यांचा, त्यामुळे तो आवर्जून करतो.
उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाणीसाठा अत्यंत अल्प होत आहे. काही ठिकाणी तर कोरडे पडलेले आहेत. अशा वेळी पशुपक्षी असू देत, प्राणी असू देत की त्यांना पाण्याची व्यवस्था व्हावी, त्यांना चारा मिळावा या उद्देशानं सामाजिक कार्यकर्ते आणि पक्षींची आवड असलेले महेश मुरकुटे यांनी वेगवेगळ्या शासकीय कार्यालय असू देत किंवा इतर ठिकाणी आज आमच्या तहसील कार्यालयामध्ये सुद्धा पाण्यांना चारा आणि पक्ष्यांना चारा आणि पाणी याची सोय करण्यासाठी एक युनिट तयार केलेलं आहे आणि ते युनिट आज इथं तहसीलच्या आवारात त्यांनी बसवलेलं आहे. त्यांचं हे काम अत्यंत स्तुत्य आहे. प्रत्येकाने जर अशा पक्ष्यांच्या आणि प्राण्यांच्या संदर्भात अशी काळजी घेतली तर आपल्या प्राणी पशु यांचं संवर्धनही होईल, जतनही होईल आणि दुर्मिळ होत चाललेले जे जे पक्षी असू देत किंवा प्राणी असू देत त्यांचंही प्रजाती म्हणजे वाढतील त्या.
आता उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले, याच निमित्ताने तालुक्यातल्या इतर नागरिकांना काय आव्हान?
सध्या उन्हाळ्याच्या दिवसाच्या अनुषंगानं आज आपण पाहतो चाराही नाही आहे आणि शेती सगळे रिकामे आहेत. अशा वेळी जेव्हा जात असतो तेव्हा बऱ्यापैकी पाण्याच्या भटकंती करत जनावरे रस्त्यावर येतात. अशा वेळी त्यांचे अपघात होण्याची सुद्धा शक्यता आहे. तर ते टाळून थोडंसं अशा ठिकाणी थोडं सावकाश वाहनं चालवावीत असं एक प्रामुख्यानं मला आवाहन करावं असं वाटतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ठिकठिकाणी जिथं पानवटे आहेत, तिथं पशु पक्षी येण्याची शक्यता आहे, तिथं त्यांच्या पाण्याची व्यवस्था तात्पुरती स्वरूपात करावी, जे की उन्हाळ्यामध्ये त्यांची सोय होऊन जाईल.